या मैदानातला चौदा सुटला आणि चौदा मध्ये फक्त चारच गाड्या पळतायत आणि चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. हा इकडे एक नंबरला पाच नंबरला पण गाड्या, एक नंबरला गाड्या, पाच गाड्या पळतायत. पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. आता शेवटच्या क्षणाला दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली, लढत झाली दोन गाड्यामध्ये. आड्याला होते वाटेगावकर आणि पड्याल होते खटावकर. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामनकडं. घ्या माग पंधरा लावून घ्या,
या तासात आलेले या बाहेरनं पाठीमागं पंधरा सुटतो. या तासात आलेले राखीव तासाचा वापर करा. आदतचं मैदान आहे, विनाकारण एखाद्याच्या वासराला आपली अडचण नको. या बाहेर या.
घ्या पंधराचे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्यायचे. गाडी क्रमांक चौदाचा निकाल, चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक.